नमस्कार मुलींनो, आपण BA भाग 2च्या राज्यशास्त्र या विषयामध्ये या युनिटमध्ये आपण या व्हिडिओमध्ये राजपदाचे अधिकार व सत्ता हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण राजपद व राजा यातील फरक आपण अभ्यासला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला राजपदाचे अधिकार व सत्ता अभ्यासाची. तर राजपदाचे अधिकार, राजपदाला राजा या नात्याने अतिशय व्यापक स्वरूपाचे अधिकार प्राप्त झालेले आहे. त्यामध्ये शासनविषयक अधिकार असो, विधिविषयक अधिकार, अर्थविषयक अधिकार, न्यायविषयक अधिकार व धार्मिक अधिकार हे राजाला अतिशय व्यापक स्वरूपाचे प्राप्त झालेले आहे. तर आपण या सगळ्या अधिकारांची क्रमवार चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. तर शासनविषयक अधिकारामध्ये राजाला शासन प्रमुख या नात्याने काही व्यवस्था किंवा काही अधिकार प्राप्त झालेले आहे. शासन प्रमुख या नात्याने राजाला कोणते कोणते अधिकार प्राप्त झाले आहे? तर देशात शांतता व सुव्यवस्था राखणे, तसेच विविध कार्याला चालना देणे, विकासाच्या कार्याला चालना देण्याचं कामसुद्धा ब्रिटनच्या राजाला करावे लागते. त्याचबरोबर शासनाचे धोरण ठरवणे, निर्णय घेणे, त्याचबरोबर पार्लमेंटने केलेले कायदे व न्यायालयांचे निर्णय यांची प्रभावीपणे अंमलबजावणी होत आहे किंवा नाही हे बघण्याची जबाबदारीसुद्धा राजाची आहे. त्याचबरोबर ब्रिटनचं शासन कारभार व्यवस्थितरित्या चालवण्यासाठी, ब्रिटनचं शासन कारभार व्यवस्थितरित्या चालावं यासाठी राजाला काही प्रशासकीय नियुक्त्या करण्याचा सुद्धा अधिकार प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये ब्रिटनचा राजा हा कोणाकोणाच्या नियुक्त्या करू शकतो हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. ब्रिटनचा राजा हा ब्रिटनच्या प्रधानमंत्र्यांची नियुक्ती करतो, त्याचप्रमाणे मंत्रिमंडळातील मंत्र्यांची नियुक्ती करतो, त्याचप्रमाणे विदेशात कोणकोणत्या राजदूतांची नेमणूक करावी, ब्रिटनचे विदेशातील राजदूत कोण कोण आहे आणि कोणाची निवड करावी हे सुद्धा ठरवण्याचा अधिकार राजाला आहे. त्याचप्रमाणे ब्रिटनचे पार्लमेंटचे द्वितीय सभागृह किंवा वरिष्ठ सभागृह असलेले लॉर्ड सभागृह या सभागृहांच्या सभासदांची नियुक्ती करण्याचा अधिकारसुद्धा राजाला प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर ब्रिटनच्या न्यायव्यवस्थेतील न्यायाधीशांची नियुक्ती करण्याचा अधिकारसुद्धा राजाला आहे. त्याचप्रमाणे प्रशासनातील वरिष्ठ अधिकार वर्गांची नियुक्तीसुद्धा राजा करतो. तर आपल्या लक्षात येईल की राजाला नियुक्तीविषयक अधिकारसुद्धा व्यापक स्वरूपाचे प्राप्त झालेले आहे. पंतप्रधानापासून ते न्यायाधीशांपर्यंतची नियुक्ती राजा करीत असलेलं आपल्याला दिसून येते.
त्याचप्रमाणे परराष्ट्रीय धोरण ठरवण्याचा अधिकारसुद्धा राजाला दिलेला आहे. त्यासाठी राजा परराष्ट्रांसोबत संधी करणे, तह करणे, करार करणे, त्याचबरोबर परराष्ट्रांना भेटी देणे इत्यादी सगळे अधिकार राजा राष्ट्रप्रमुख नात्याने पार पाडत असतो. तसेच ब्रिटनचे जे सैन्य दल आहे किंवा लष्करी दल आहे, या लष्करी दलाचा सरसेनापती हा सुद्धा ब्रिटनचा राजा असतो. आणि सरसेनापती या नात्याने, तिन्ही दलाचा सरसेनापती या नात्याने राजाला सैन्यांची उभारणी करणे, त्यांच्या प्रशिक्षणाची व्यवस्था करणे, त्याचप्रमाणे युद्धाची घोषणा करणे, त्याचप्रमाणे युद्ध स्थगित करणे याबाबतचे व्यापक अधिकारसुद्धा राजाला प्राप्त झालेले आहे. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीने जर विशिष्ट क्षेत्रात गौरवपूर्ण कार्य केले असेल तर अशा व्यक्तींना सन्मानित करणे हे सुद्धा काम राजाला करावे लागते. तर आपण बघितलं की राजाला प्रशासनविषयक असो, शासनविषयक असो, त्यानंतर नियुक्तीविषयक असो किंवा न्यायविषयक असो, तसेच परराष्ट्रीय धोरणाबाबत आपण अभ्यासलं की राजाला व्यापक स्वरूपाचे अधिकार दिलेले आहे. परंतु असं जरी असलं तरी राजा या सगळ्या अधिकाराचा वापर स्वतःच्या मर्जीने करत नाही, तर राजा या सगळ्या अधिकाराचा वापर मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच करत असतो. राजा या सर्व अधिकाराचा वापर मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने करणं हे राजाला बंधनकारक आहे. राजा कधीही या अधिकाराचा वापर स्वतःच्या मर्जीने केलेला आपल्याला दिसून येणार नाही. त्यानंतर दुसरा अधिकार पाहायचा आहे तो म्हणजेच विधिविषयक अधिकार. दुसरा अधिकार आहे विधिविषयक अधिकार. यालाच कायदेविषयक अधिकार या नावाने सुद्धा संबोधल्या जाते. विधिविषयक अधिकार किंवा कायदेविषयक अधिकार. तर ब्रिटनच्या राजपदाला विधिविषयक किंवा कायदेविषयक अधिकारसुद्धा अतिशय व्यापक स्वरूपाचे प्राप्त झालेले आहे. कारण ब्रिटिश पार्लमेंटचा राजा हा सुद्धा एक अविभाज्य अंग असतो आणि ब्रिटिश पार्लमेंटचा अविभाज्य अंग असला या नात्याने राजाला सुद्धा ब्रिटनच्या पार्लमेंटने एखादे विधेयक मंजूर केले असेल तर अशा विधेयकाला अंतिम मंजुरी देण्याचा अधिकार हा राजाला प्राप्त झालेला आहे. राजाची जोपर्यंत त्या विधेयकाला संमती मिळत नाही तोपर्यंत त्या विधेयकाचे कायद्यात रूपांतर होत नाही. पण मागील 2 दशकापासून आपल्याला असं म्हणता येईल की राजाने, ब्रिटिश पार्लमेंटने जर एखादे विधेयक मंजूर केले असेल तर अशा विधेयकाबाबत नकार अधिकाराचा वापर केलेला नाही. त्यामुळेच ब्रिटिश पार्लमेंटने मंजूर केलेल्या विधेयकाला राजा हा कधीही नकार अधिकार वापरत नाही, असा अलिखित नियमच तिथं झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर ब्रिटिश पार्लमेंटचा घटक या नात्याने ब्रिटनच्या पार्लमेंटचे अधिवेशन बोलवणे, त्याचबरोबर अधिवेशन स्थगित करणे, त्याचबरोबर आवश्यकता वाटल्यास एखादे जर विशेष अधिवेशन पार्लमेंटचे बोलवायचे असेल तर ते बोलवण्याचा अधिकारसुद्धा राजाला प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर दरवर्षी आपण बघतो की पार्लमेंटच्या अधिवेशनाची सुरुवात हे राजाच्या भाषणानेच होत असते, राजांच्या अभिभाषणानेच होत असते. त्यानंतर ब्रिटनच्या प्रधानमंत्र्याच्या सल्ल्याने, ब्रिटनच्या पंतप्रधानांच्या सल्ल्याने राजा हाऊस ऑफ कॉमन्स या सभागृहाचं कार्यकाल संपण्यापूर्वीच विसर्जनसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर ब्रिटनचे पार्लमेंटचे जर अधिवेशन सुरू नसेल आणि अशा परिस्थितीत आवश्यकतेनुसार जर एखादा वटहुकूम काढायचा असेल तर अशा परिस्थितीत वटहुकूम काढण्याचा अधिकारसुद्धा राजपदाला प्राप्त झालेला आहे. तर आपण अभ्यासलं की कायदेविषयक अधिकारसुद्धा पार्लमेंटचा घटक या नात्याने राजाला व्यापक स्वरूपाचे प्राप्त झाले आहे. परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की राजा या सगळ्या अधिकाराचा वापर मंत्रिमंडळाच्या शिफारशीनेच करत असतो. म्हणजेच मंत्रिमंडळाच्या शिफारशीनेच राजाला विधिविषयक किंवा कायदेविषयक अधिकारांचा वापर करावा लागतो. तर आपण शासनविषयक अधिकार अभ्यासले आणि विधिविषयक अधिकार अभ्यासले. यानंतर आपल्याला अर्थविषयक अधिकार बघायचे. अर्थविषयक अधिकारालाच धनविषयक अधिकार असे सुद्धा म्हटलं जाते. अर्थ म्हणजेच पैसा, त्यालाच धन या शब्दाने सुद्धा ओळखल्या जाते. तर अर्थविषयक अधिकार राजाला कोणते कोणते प्राप्त झाले आहे तर हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर ब्रिटिश पार्लमेंटचे वार्षिक अंदाजपत्र किंवा सर्व धनविधेयक हे राजाच्या पूर्वसंमतीनेच पार्लमेंटमध्ये सादर करणं आवश्यक असते. त्याला राजाची पूर्वसंमती असणं आवश्यक असते. आपण बघितलं की मग भारताचे असो किंवा ब्रिटनचे असो, भारताचे असो किंवा ब्रिटनचे अर्थमंत्रीच हे पार्लमेंटमध्ये अंदाजपत्रक व सर्व धनविधेयक हे पार्लमेंटमध्ये सादर करत असतात. आणि या अंदाजपत्रकाला पार्लमेंटची मंजुरी मिळाल्यानंतर राजाची मंजुरीसुद्धा मिळणं आवश्यक असते आणि राजा या विधेयकालाच मंजुरी देतातच, कारण राजांच्या पूर्वसंमतीनेच हे विधेयक पार्लमेंटमध्ये सादर केले जाते. त्यामुळेच आपल्याला म्हणता येईल की जी ब्रिटनची निधी आहे, फंड आहे, या फंडामध्ये असलेला पैसा कशाप्रकारे खर्च करायचा हे ठरवण्याचा अधिकारसुद्धा राजाचा व्यापक स्वरूपाचा आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी सुद्धा बघावं लागेल की राजा या सगळ्या अधिकारांचा वापर मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने करणे हे बंधनकारक आहे. म्हणजेच विधिविषयक अधिकार, सॉरी, अर्थविषयक अधिकाराबाबत सुद्धा राजाला मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच आपल्या अधिकारांचा वापर करणे हे आवश्यक आहे किंवा बंधनकारक आहे. तर अशा प्रकारे आपण अर्थविषयक अधिकार बघितला. त्यानंतर बघायचं आहे आपल्याला न्यायविषयक अधिकार. तर न्यायविषयक अधिकारामध्ये ब्रिटनच्या राजालाच न्यायसत्तेचं उगमस्थानसुद्धा मानले जाते. ब्रिटनच्या राजालाच न्यायसत्तेचं उगमस्थान असं सुद्धा संबोधले जाते. परंतु आजच्या परिस्थितीत राजाला न्यायविषयक अधिकार फारसे प्राप्त झालेले नाही. कारण आपल्याला माहीत आहे की कोर्टाने एखाद्या व्यक्तीला जर फाशीची शिक्षा दिली असेल तर अशी फाशीची शिक्षेचं रूपांतर जन्मठेपेमध्ये करण्याचा अधिकार त्यालाच राजाला त्या व्यक्तीविषयी दया दाखवण्याचा अधिकार हा घटनेने राजाला दिलेला आहे, राजपदाला दिलेला आहे. आपण बघितलं की भारताच्या राष्ट्रपतीला सुद्धा फाशीची शिक्षा रद्द करण्याचा अधिकार आहे. सुप्रीम कोर्टाने एखाद्या व्यक्तीला फाशीची शिक्षा दिली असेल तर शेवटी तो राष्ट्रपतीकडे दयेची याचना करू शकतो, तो व्यक्ती राष्ट्रपतीकडे दयेची याचना करू शकतो आणि अशा व्यक्तीच्या शिक्षेचं रूपांतर जन्मठेपेमध्ये करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतीला दिलेला आपल्याला दिसून येतो. त्याचप्रकारे ब्रिटनमध्ये सुद्धा अपराधी व्यक्तीस दया दाखवण्याचा अधिकार हा राजाला आहे. मग अशा अपराधी व्यक्तीला न्यायालयाने दिलेली शिक्षा कमी करण्याचा किंवा शिक्षा माफ करण्याचा अधिकार हा राजाला आहे. मात्र हा अधिकार केवळ फौजदारी खटल्याच्या संदर्भातच राजा ब्रिटनमध्ये वापरू शकतो. दिवाणी खटल्यातील आरोपी व्यक्तींसाठी अशा प्रकारच्या अधिकारांचा वापर राजा हा करू शकत नाही. तर आपण बघितलं की राजाला न्यायविषयकसुद्धा अधिकार व्यापक स्वरूपाचे प्राप्त झाले तरीसुद्धा या ठिकाणीसुद्धा आपल्याला असंच म्हणावं लागेल की राजा या न्यायविषयक अधिकाराचा वापरसुद्धा प्रधानमंत्र्यांच्या सल्ल्यानेच करत असतो. सॉरी, प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आणि शिफारसीनेच करू शकतो. तो या अधिकाराचा वापर स्वमर्जीने करू शकत नाही. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे धार्मिक अधिकार. आता धार्मिक अधिकारामध्ये आपल्याला बघायचं आहे की राजाला धर्मविषयक अधिकार, धार्मिक अधिकार कोणते कोणते दिले आहे. तर ब्रिटनचा राजा हा जगातील प्रोटेस्टंट चर्च या संघटनेचा प्रमुख मानला जाते. जगातली जी प्रोटेस्टंट चर्च संघटना आहे या संघटनेचा प्रमुख हा राजा असतो. आणि या चार संघटनेचा म्हणजे जगातली जी चर्च संघटना आहे त्यामध्ये प्रोटेस्टंट हे एक प्रमुख पद असते आणि या पदावर ब्रिटनचा राजा हा विराजमान असतो. आणि या चर्च संघटनेचा प्रमुख या नात्याने चर्च संघटनेतील पदाधिकारी व अधिकारी यांची नियुक्ती करण्याचा अधिकार हा राजाला आहे.
त्यानंतर चर्चमध्ये एखादा धार्मिक कार्यक्रम आयोजित करायचा असेल तर अशा धार्मिक कार्यक्रमाला राजाची पूर्वसंमती असणं आवश्यक आहे. त्यानंतर ब्रिटनचा राजा हा कॉमनवेल्थ संघटनेचा म्हणजेच राष्ट्रकुल संघटनेचा सुद्धा प्रमुख मानला जातो. त्या अनुषंगाने कॉमनवेल्थची संघटनेची जी कार्य आहे ती सुद्धा राजाच्या मर्जीनुसार चालवले जातात, त्यालासुद्धा राजाची संमती असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे राजाला आपण बघितले की अनेक अधिकार व सत्ता प्राप्त झाली आहे, परंतु या सगळ्या अधिकारांचा वापर म्हणजे धार्मिक अधिकारांचा वापरसुद्धा राजा मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने केलेला आपल्याला राजाला मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच या अधिकाराचा वापर करावा लागतो. म्हणजेच आपण बघितलं की राजाला शासनविषयक अधिकार असो, विधिविषयक असो, अर्थविषयक असो, न्यायविषयक असो किंवा धर्मविषयक अधिकार असो, या सगळ्या अधिकाराचा वापर राजाला प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने करावा लागतो. कारण ब्रिटनमध्ये संसदीय शासन पद्धतीचा पुरस्कार केला असल्यामुळे, संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला असल्यामुळे ब्रिटनचा राजा हा केवळ नाममात्र शासन प्रमुख आहे, तर वास्तविक सत्ता ही जनतेच्या निर्वाचित प्रतिनिधींच्या हाती आहे, म्हणजेच प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळाच्याच हाती आहे असं आपल्याला म्हणता येईल. यानंतर आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये प्रधानमंत्र्यांची नियुक्ती कशी होते, इंग्लंडच्या किंवा ब्रिटनच्या प्रधानमंत्र्यांची नियुक्ती कशी होते, त्यांची कार्य कोणती असतात आणि त्यांची भूमिका कोणत्या स्वरूपाची असते, पंतप्रधान या नात्याने त्यांची कोणती भूमिका असते हे आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासाचं आहे. तर ब्रिटनच्या राजपदाचे शासनविषयक अधिकार, विधिविषयक अधिकार, अर्थविषयक अधिकार, न्यायविषयक अधिकार आणि धार्मिक अधिकार हे सगळे अधिकार पुस्तकामध्ये मुद्देसूद दिलेले आहे. तर तुम्ही त्याबाबतची नोट्स काढावी. ब्रिटनच्या राजपदाचे अधिकार कोणते कोणते हे मुद्देसूद आपल्या बुकामध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ बघणार. धन्यवाद.